कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील मुख्यमंत्र्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार मनोज शिंदे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेशाची घोषणा केली. मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मनोज शिंदे यांनी घोषणा केल्यानं सर्वांच्याच भुवया आता उंचावल्यात. मनोज शिंदे हे काँग्रेसमधून बंडखोरी करत कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून निवडणूक लढवल्यानं त्यांची काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आली होती. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीचा चांगला सुपडा साफ झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. मात्र उबाठा पक्षाकडून उमेदवारी जाहीर होताच एकतर्फी निवडणूक होणार अशी चर्चा देखील झाली. तर काँग्रेसमधून बंडखोरी करीत मनोज शिंदे यांनी देखील या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरला होता. उबाठा पक्षाचे उमेदवार असताना काँग्रेसच्या मनोज शिंदे यांनी निवडणुकीमध्ये उडी मारल्यानं शिंदे यांची हकालपट्टी करण्यात आली होती. दरम्यान निवडणुकीचा निकाल लागताच मनोज शिंदे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेशाची घोषणा केली. लवकरच महायुतीचा शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रवेश करणार असल्याचं मनोज शिंदे यांनी यावेळी सांगितलं.
कालपर्यंत कार्यकर्त्यांवर आरोप करत होता, पण मी तर म्हणेन की सत्ताधाऱ्यांकडून पाकिटं घेऊन ठाण्या विकण्याचं काम स्वर्गीय बाळकृष्ण पुर्णेकरांपासून चालू आहे. त्याच्यामुळे मला कुठेही मला माझ्या पदाधिकाऱ्यांना कुठलंही भविष्य या ठिकाणी दिसत नाही आहे. आम्हाला पक्षाच्या माध्यमातून लोकसेवा करण्याची संधी देखील मिळत नाही आहे. सत्ता आल्यानंतर माज येतो आणि त्याच्यामुळे आजचा हा निर्णय जो आहे, मी माझ्याबरोबर सर्व पदाधिकारी आपल्याला दिसत आहेत, बाबा शिंदे, गोलब साहेब, संदीप, सर्व प्रदेशचे पदाधिकारी आहेत, जोशी आहेत, शैलेश आहेत, आमचा कांबळे आहे, श्रीकांत कांबळे आहे, बरेच येतात. त्यांची नावं काय घेऊ, हे संपूर्ण काँग्रेसचे पदाधिकारी जवळजवळ हे माझ्या उपस्थितीमध्ये त्यांनी आज लताताईंच्या उपस्थितीमध्ये आम्ही प्रवेश केला. त्याला कारण आहे, मला त्यांची अतिशय प्रयत्न होता येण्याचा, पण उद्या शपथविधी आहे. मुख्यमंत्र्यांनी मला व्यक्तिशः फोन केला, मी शेवटच्यापर्यंत प्रयत्न करतो येण्याचा, पण नाही आलो तर शेवटी मी आणि डॉक्टर या ठिकाणी आणि आमचे नरेश म्हस्के या आम्ही तिघेही या सर्व गडबडीमध्ये आहोत. पण मी लताताईंना पाठवतो तुमच्याकडे. म्हटलं कुठल्याही परिस्थिती आजच्या शुभ मुहूर्तावर 24 नोव्हेंबर वर्षानुवर्ष आपण बघताय इथे मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी येतात आहेत. मला जे काय करायचं होतं ते माझ्यावर प्रेम करणाऱ्या या माझ्या परिवाराच्या समोरच करायचं होतं, त्यांना विश्वासात घेऊन करायचं होतं आणि ते मी त्यांना विश्वासात घेऊन केलं, त्यांनी ते सर्वांनी मान्य केलं. आजपासून माझा काँग्रेसला राम राम आणि मी जय महाराष्ट्र बोलायला तयार झालेलो आहे.